अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
मजले तालुका हातकणंगले येथील सृजन शक्ती श्रमिक फाउंडेशन Kolhapur संचलित जिजाऊ बाल विकास मंदिर आणि सृजन रत्न गुरुकुल अकॅडमी यांच्या वतीने पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या 138व्या जयंतीनिमित्त प्रशालेमध्ये आपल्या संसदीय कामकाजाचा उपक्रम विद्यार्थी संसद घेण्यात आला.
विद्यार्थी संसद उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्यात जबाबदार नागरिकत्वाची समज निर्माण होते, असे प्रतिपादन खासदार धैर्यशील माने यांनी केले. ते मजले येथील सृजन शक्ती श्रमिक फाउंडेशन Kolhapur संचलित जिजाऊ बाल विकास मंदिर आणि सृजन रत्न गुरुकुल अकॅडमी यांच्या वतीने पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या 138व्या जयंतीनिमित्त आपल्या प्रशालेमध्ये आपल्या संसदीय कामकाजाचा उपक्रम विद्यार्थी संसद घेण्यात आला. यावेळी ते बोलत होते. दरम्यान यावेळी विद्यार्थ्यांसाठी लोकसभेची रचना करून विरोधी पक्षनेते, पंतप्रधान व मंत्रिमंडळ अशा भूमिकांमध्ये विद्यार्थी सहभागी झाले होते. विविध सामाजिक, आर्थिक तसेच शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर चर्चा झाली. विद्यार्थ्यांची मांडणी ऐकून खासदार माने यांनी कौतुक केले. विद्यार्थी संसद उपक्रमातून मुलांना लोकशाही मूल्यांची ओळख होते. उद्याचा एखादा मंत्री किंवा पंतप्रधान याच संस्थेतून घडेल यात शंका नाही, असेही खासदार माने म्हणाले. त्यांनी मुलांशी संवाद साधताना राजकीय कार्यप्रवासातील अनुभव सांगितले. संस्थापक SD Patil यांनी प्रास्ताविक केले. मुख्याध्यापिका पद्मश्री पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन अश्विनी पाटील तर आभार प्रदर्शन राकेश यांनी केले. संविधान गीताने कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाला सरपंच मधुमिता पाटील, उपसरपंच मीनाक्षी पाटील, ओम पाटील, बाबोसो रेडेकर, नंदकुमार कोठावळे, किरण पाटील, संजय पाटील यांसह मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.